ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाड व दत्तवाडात ज्येष्ठा गौरींचे उत्साहात आवाहन, माहेरवाशीण महिलांचा अमाप उत्साह. महाराष्ट्रात गणेश उत्सव मोठ्या धामधुमीत सुरू आहे. श्री गणेशाची आई म्हणजेच गौरी. माता पार्वतीचेच दुसरे नाव म्हणजे गौरी होय. गणेश चतुर्थीनंतर सप्तमी आणि अष्टमीला गौरी आवाहन केलं जातं. रविवारी हेरवाड व दत्तवाड परिसरात महिला व कुमारिकींनी पानवट्यावरून गौरी आणल्या. चाफ्याच्या पानामध्ये दुर्वा, आघाडा व इतर फुलझाडांच्या डहाळ्यांनी गौरी बनवली जाते. फुलांनी सजवलेली कळशी पाण्याने भरून घरी आणली जाते. गणेशाजवळ तिची प्रतिष्ठापना केली जाते. काही ठिकाणी गौरीच्या मुखवट्यांचा वापर करून गौराई सजवली जाते. आपले वैवाहिक जीवन सुखमय होण्यासाठी तसेच आपल्या परिवाराला संकटापासून वाचवण्यासाठी महिला गौराईची पूजा करतात. सोमवारी गौरी पूजन आहे. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून माहेरवाशीण गौराईच्या गीताने रात्र जागवतात. पिंगा, फुगडी, काटवटकणा आदी परंपरागत खेळांनी एकमेकांची दुःखे विसरून सहभागी होतात. माहेरवाशीण व संपूर्ण महिला वर्गासाठीच्या आनंदाची पर्वणी असते. मंगळवारी विधिवत गौरी व घरगुती गणपतींचे विसर्जन होणार आहे.